लोकमान्य टिळक, भा म वैद्य. धडा पहिला, शाबास बाळ. एकोणीसाव्या शतकातील ही गोष्ट आहे. एका लहानशा खेडेगावातील शाळेत एक फार हुशार विद्यार्थी शिकत होता. गुरुजींनी एके दिवशी शुद्धलेखनाच्या तासाला मुलांना शुद्धलेखन लिहावयास सांगितले. त्यात संत हा शब्द अनेक वेळा आला. तो या मुलाने संत, स वर अनुस्वार संत, स जोडाक्षर न आणि त संत आणि स पायमोडका न त सनत अशा निरनिराळ्या प्रकारे लिहिला. गुरुजींनी लेखन तपासून संत अनुस्वारवाला संत असा शब्द बरोबर दिला आणि संत पायमोडका न सनत शब्द चूक दिले. या मुलाला ते काही पटले नाही. त्याने गुरुजींबरोबर वाद घालण्यास सुरुवात केली. शेवटी हे भांडण हेडमास्तरांकडे गेले. हेडमास्तरांनी मुलाने लिहिलेले बरोबर आहे असा निकाल दिला. त्या लहानशा मुलाचे कौतुक केले नि त्याला शाबासकी दिली. मुलांनो, हा लहानगा मुलगा म्हणजेच थोर देशभक्त लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे होत. त्यांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक हालअपेष्टा सोसल्या, अनेक संकटांना न भीता तोंड दिले. या लोकमान्य टिळकांचे चरित्र आज मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुम्ही मोठे झालात म्हणजे त्यांचे संपूर्ण चरित्र वाचा. त्यांनी देशासाठी अनेक प्रकारे कसे कष्ट सोसले हे समजून घ्या, म्हणजे तुम्हालाही देशाच्या स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी झटण्याची स्फूर्ती मिळेल. धडा दुसरा, बाळची हुशारी. लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी येथे तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत नि आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांचे मूळ गाव म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव. शेतीचे उत्पन्न अगदीच थोडे असल्यामुळे गंगाधर पंतांनी शिक्षकाची नोकरी पत्करली. आरंभी त्यांना दरमहा फक्त पाच रुपये पगार मिळत असे. गंगाधर पंतांचा गणित व संस्कृत या विषयांचा दांडगा अभ्यास होता. त्यांनी आपल्या या लहानग्या मुलाला लहानपणीच संस्कृत व गणित विषयात तरबेज केले.
लोकमान्यांचे खरे नाव केशव असे होते, परंतु लहानपणापासूनच सगळेजण त्यांना बाळ असे म्हणत. पुढे त्यांचे तेच नाव कायम झाले. बाळ लहानपणापासूनच हुशार होता. संस्कृत पुस्तके वाचून त्यांचा अर्थ तो स्वतःच लावित असे. संस्कृतमध्ये कादंबरी नावाची एक कथा फार प्रसिद्ध आहे. गंगाधर पंत नेहमी ते पुस्तक वाचित असत. ते पुस्तक आपणास वाचायला मिळावे असे बाळला वाटे. त्याने वडिलांकडे त्या पुस्तकाची मागणी केली. वडिलांना बाळच्या मागणीचे मोठे आश्चर्य वाटले, कारण या दहा वर्षांच्या मुलाला कादंबरीचा अर्थ समजणार नाही असे त्यांना वाटत होते. पण मुलाचे मन मोडू नये म्हणून ते बाळला म्हणाले, पुस्तक देईन, पण एक अट आहे. बाळने अट मान्य केली. वडिलांनी त्याला अंकगणितातील एक कठीण उदाहरण सोडवण्यास सांगितले आणि हे उदाहरण सोडवून दाखवल्यास पुस्तक मिळेल असे म्हटले. बाळ लागलीच पाटी पेन्सिल घेऊन बसला व तास दीड तास खटपट करून ते उदाहरण त्याने सोडवले. बाळची हुशारी पाहून त्याच्या आई-वडिलांना खूप आनंद झाला. वडिलांनी ठरल्याप्रमाणे लगेच बाळला कादंबरी हे संस्कृत पुस्तक दिले. असा होता बाळ लहानपणापासूनच फार हुशार. धडा तिसरा, बाळचे शिक्षण. इंग्रजी शाळेत घालण्यापूर्वी गंगाधर पंतांनी बाळची संस्कृत आणि गणित या विषयांची चांगलीच तयारी करून घेतली होती. शाळेत बहुतेक सर्वच उदाहरणे तोंडी सोडून बाळ भराभर उत्तरे सांगत असे. ही त्याची हुशारी पाहून सगळ्यांना नवल वाटे. त्याचे इंग्रजी शिक्षण पुणे येथे झाले. तेथील शाळेतही तो एक हुशार विद्यार्थी म्हणून प्रसिद्ध होता. लहानपणापासूनच त्याचा सत्यावर विश्वास होता. कितीही संकटे आली तरी सत्य सोडायचे नाही आणि कोणी अन्यायाने वागत असेल तर तो अन्याय सहन करायचा नाही अशी त्याची वागणूक होती. एकदा शाळेच्या मधल्या सुट्टीत मुलांनी भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या. त्यांची काही टरफले चुकून वर्गातच राहिली. गुरुजी आल्यावर त्यांनी ते टरफले पाहिली व ते रागावले. टरफले कोणी टाकली असे त्यांनी दरडावून प्रत्येकाला विचारले. शिक्षेच्या भीतीने सगळी मुले घाबरली. कोणीच काहीच बोलेना. इतक्यात बाळ पुढे आला व ठणकावून म्हणाला, मी शेंगा खाल्ल्या नाहीत आणि टरफलेही टाकली नाहीत. शिक्षेच्या भीतीने त्याने खरेपणा सोडला नाही.
बाळ हायस्कूलमध्ये असताना एकदा त्याच्या वर्गातील कोणा मुलाने काहीतरी खोडी केली. शिक्षकांनी चौकशी केली, पण खोडी कोणी केली हे समजेना. गोष्ट हेडमास्तरांपर्यंत गेली. ते संतापले व त्यांनी प्रत्येक मुलाला दोन दोन छड्या मारण्यास सुरुवात केली. बाळची पाळी आली तेव्हा त्याने स्पष्टपणे सांगितले की मी गुन्हा केला नाही म्हणून मी छड्या खाणार नाही. हे उत्तर ऐकून हेडमास्तर खूप चिडले नि त्यांनी बाळला वर्गाबाहेर जायला सांगितले. बाळ पाटी दप्तर घेऊन वर्गाबाहेर पडताच वर्गातील सर्व मुले वर्गाबाहेर पडली. सत्यासाठी भांडणाऱ्या नि अन्यायाची चीड असणाऱ्या अशा या बाळला आईचे सुख फार काळ मिळाले नाही. बाळ दहा वर्षांचा असताना अठराशे सहासष्ट साली बाळची आई वारली. मॅट्रिक होण्यापूर्वीच वयाच्या पंधराव्या वर्षी अठराशे एकाहत्तर साली बाळचे लग्न झाले. त्यावेळी लहान वयातच मुलांची लग्ने करीत असत. अठराशे बहात्तर या वर्षी बाळ मॅट्रिक झाला आणि त्याच वर्षी त्याच्या वडिलांचा अंत झाला. वडिलांच्या आजारपणात बाळ त्यांना गीता वाचवून दाखवत असे. गंगाधर पंतांनी काटकसरीने खर्च करून बाळसाठी पाच हजार रुपये शिल्लक ठेवले होते. पुढील शिक्षणासाठी अठराशे त्र्याहत्तर साली बाळ पुण्याच्या डेक्कन कॉलेजात जाऊ लागला. कॉलेजमध्ये पहिल्या वर्षात असताना भरपूर व्यायाम करून बाळने शरीर कमावले. त्यामुळे पुढील आयुष्यात भोगावे लागलेले कष्ट त्यांना सहन करता आले. अठराशे शहात्तर या वर्षी बाळ पहिल्या वर्गात बी ए पास झाला. कॉलेजमध्ये असताना त्याला केरूनाना छत्रे हे गणिताचे प्रसिद्ध विद्वान शिक्षक लाभले. बाळ हा केरूनानांचा आवडता विद्यार्थी. पुढे आपण कॉलेजात प्रोफेसर व्हावे म्हणून टिळकांनी एम एची परीक्षा देण्याचा प्रयत्न केला, पण त्यात मात्र त्यांना यश आले नाही. नंतर त्यांनी कायद्याचा अभ्यास सुरू केला व अठराशे एकोणऐंशी साली ते एल एल बी झाले. धडा चौथा, देशकार्याला सुरुवात. कॉलेजमध्ये शिकत असतानाच टिळकांना नामजोशी, गोपाळराव आगरकर यासारखे देशभक्त मित्र मिळाले. विष्णुशास्त्री चिपळूणकर या सर्वांचे पुढारी होते.
आपला देश स्वतंत्र होण्यासाठी आपल्या देशबांधवांच्या मनात देशप्रेम उत्पन्न केले पाहिजे, त्यासाठी आपल्या देशातील शिक्षणातच सुधारणा केली पाहिजे म्हणून या तिघांनी इतर मित्रांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूल नावाची शाळा सुरू केली. त्यावेळी हे सगळे लोक सरकारी नोकरीत गेले असते तर त्यांना खूप मोठ्या पगाराच्या नोकऱ्या सहज मिळाल्या असत्या, पण त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्रयत्न करण्याचे ठामपणे ठरवले होते. म्हणून पोटापुरता पगार घेऊन ते शाळेत काम करू लागले. देशातील सर्व लोकांमध्ये देशप्रेम उत्पन्न करण्यासाठी वर्तमानपत्रांचा चांगला उपयोग होतो, कारण अन्यायाच्या गोष्टी लोकांना लेख लिहून समजावून देता येतात. म्हणून या मंडळींनी अठराशे ऐंशी साली केसरी नावाचे मराठी व मराठा नावाचे इंग्रजी अशी दोन वर्तमानपत्रे सुरू करावायचे ठरवले. खर्चासाठी लागणारा पैसा त्यांच्याजवळ नव्हता. त्यासाठी टिळकांनी वकिलीच्या शिकवणीचा वर्ग सुरू केला. त्या वर्गाच्या फीचे उत्पन्न वर्तमानपत्रांच्या कामासाठी उपयोगी पडले. पुढे याच मंडळींनी फर्ग्युसन कॉलेजही सुरू केले. तेथेही टिळकांनी उत्तम प्रकारे शिकवण्याचे काम केले. धडा पाचवा, टिळकांवर सरकारचा राग. आपण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून कसे वागले पाहिजे नि आपल्यावर परक्या लोकांकडून कसे अन्याय होत आहेत हे लोकांना कळावे म्हणून टिळक केसरीमध्ये खूप लेख लिहित. लोकांनाही त्यांचे लिखाण फार आवडत असे, पण इंग्रज सरकारला ते आवडत नव्हते. देशातील सगळे लोक जर सरकारविरुद्ध एकत्र आले असते तर इंग्रजांना येथे राज्य करता आले नसते. त्यामुळे सरकारने काहीही करून टिळकांना तुरुंगात टाकायचे नि त्यांचे वर्तमानपत्र बंद पाडायचे असे ठरवले. काहीतरी खुसपट काढून सरकारने एक दोन वेळा टिळकांवर फिर्याद करून त्यांना थोड्या मुदतीच्या शिक्षा दिल्या. त्याचा परिणाम उलट झाला. लोकांना टिळकांबद्दल अधिकच आदर वाटू लागला. शिक्षा झाली तरी टिळक घाबरले नाहीत. तुरुंगातून सुटून येताच ते पुन्हा देशसेवेच्या कामाला लागले.
आपल्या देशात एकी नसल्यामुळे परक्या लोकांचे फावले होते. आपले लोक एकत्र व्हावेत आणि त्यांनी आपला देश स्वतंत्र करण्याच्या कामाला तयार व्हावे म्हणून टिळकांनी सार्वजनिक गणपती उत्सव व शिवजयंती हे उत्सव साजरे करण्यास सुरुवात केली. त्यामुळे उत्सवासाठी लोक एकत्र जमत व काम करीत. त्यायोगे लोकांची एकजूट होण्यास मदत होई. हे सगळे इंग्रज सरकारला आवडत नव्हते. त्यांचा आधीपासूनच टिळकांवर राग होता. भारतातले सगळे लोक एक झाले तर या देशात आपल्याला राज्य करता येणार नाही आणि या देशातून आपल्या देशात भरपूर संपत्ती नेता येणार नाही असे त्यांना वाटत होते. त्यामुळे भारतातील लोकांची एकजूट होऊ नये असे त्यांना वाटे. त्या काळी वंदे मातरम म्हणजेच भूमाते तुला नमस्कार असे म्हणणे सुद्धा सरकारने गुन्हा ठरवला. या सगळ्या गोष्टींच्या विरुद्ध टिळकांनी केसरीत लेख लिहून लोकांना आपल्या हक्कांची जाणीव करून दिली. हे सरकारला आवडले नाही म्हणून काहीतरी करून टिळकांना तुरुंगात पाठवायचे सरकारने ठरवले नि त्यांना तुरुंगात टाकले. त्यामुळे सर्व लोक सरकारच्या अधिकच विरुद्ध झाले. तेव्हा सरकारने चिडून लोकांना अधिक त्रास देण्यास सुरुवात केली. टिळक तुरुंगातून सुटून आल्यावर त्यांनी पुन्हा सरकारच्या विरोधी लेख लिहिण्यास सुरुवात केली. धडा सहावा, टिळक लोकमान्य झाले. त्याच सुमारास इंग्रज सरकारने लोकांच्या मनाविरुद्ध बंगाल प्रांताचे दोन भाग पाडले. तेव्हा लोक फार चिडले नि त्यांनी सरकारच्या विरुद्ध चळवळ सुरू केली. टिळकांनी केसरी या आपल्या वर्तमानपत्रात अनेक लेख लिहून बंगाली लोकांचे म्हणणे कसे बरोबर आहे हे सगळ्यांना पटवून दिले. तसेच राष्ट्रीय सभेत म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करून तिच्यामार्फत देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून खूप खटपट केली. देशभर फिरून नि व्याख्याने देऊन इंग्रज सरकार आपल्याशी कसे अन्यायाने वागत आहे हे लोकांना पटवून दिले. लोकांनी आपसात भांडत न राहता एकीने परक्या लोकांना येऊन घालवून द्यावे व स्वराज्य स्थापन करावे म्हणून फार प्रयत्न केले.
लोकांनी स्वदेशी मालच शक्यतो वापरावा. परदेशी माल घेतल्याने आपल्या देशातील संपत्ती परदेशात जाते आणि त्यामुळे आपण अधिकच गरीब होतो. तसे होऊ नये म्हणून टिळकांनी परदेशी मालावरील बहिष्काराची चळवळ सुरू केली. पुण्यात लोकांनी एकदा परदेशी कापडाची होळी केली. त्यामुळे इंग्रजांचा व्यापार कमी झाला. तसेच दारूच्या व्यसनाचे कसे वाईट परिणाम होतात हे त्यांनी लोकांना पटवून दिले. त्यासाठी त्यांनी दारूबंदी चळवळ सुरू केली. अशा प्रकारे देशाच्या स्वातंत्र्यासाठी एकसारखे प्रयत्न करणाऱ्या टिळकांबद्दल लोकांना अधिकच आपलेपणा वाटू लागला. लोक त्यांना आता लोकमान्य म्हणू लागले. लोकमान्य म्हणत, स्वराज्य हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्क आहे, यासाठी देशातील प्रत्येकाने झटले पाहिजे. या सगळ्या गोष्टींमुळे सरकारला टिळकांचा अधिकच राग येऊन त्यांना तुरुंगात पाठवण्यासाठी सरकार कारणे शोधू लागले. केसरीतील लेखांमुळे लोक बंड करायला तयार झाले आहेत असे ठरवून सरकारने टिळकांच्या विरुद्ध कोर्टात फिर्याद केली. टिळकांनी वकील न घेता स्वतःच वकिलाचे काम केले आणि कोर्टाला आपले म्हणणे पटवून दिले. लोकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी लेख लिहिणे हा गुन्हा होत नाही. आपणाला मी दोषी वाटत असलो तरी ईश्वरापुढे मी निर्दोष आहे. कदाचित मला शिक्षा होण्यामुळे स्वातंत्र्याच्या चळवळीला फायदाच होईल, म्हणूनच मी शिक्षा भोगायला तयार आहे, असे त्यांनी न्यायाधीशांना सांगितले. पण कसेही करून टिळकांना तुरुंगात पाठवायचे नि लोकांचा व त्यांचा संबंध येणार नाही असे करायचे हे सरकारने आधीच ठरवले होते. त्यामुळे न्यायाधीशाने टिळकांना सहा वर्षे तुरुंगवासाची शिक्षा दिली. त्यांच्या शिक्षेची बातमी देशभर पसरली. संपूर्ण भारत दुःखी झाला. लोक इंग्रज सरकारवर अधिकच संतापले. लोकांनी अनेक ठिकाणी उग्र निदर्शने केली. मुंबईत गिरणी कामगारांनी संप केला. एवढेच नव्हे तर इंग्लंडमधील काही थोर लोकांनाही सरकारचे हे धोरण आवडले नाही. शिक्षा झाल्यावर लोकांना टिळकांची आठवण होऊ नये म्हणून सरकारने त्यांना भारतातील तुरुंगात न ठेवता ब्रह्मदेशातील मंडाले येथील तुरुंगात पाठवून दिले.
मंडाले येथील हवा अतिशय उष्ण होती. टिळकांना मधुमेह झाला होता. इतरही आजार होते. टिळकांना त्याचा फार त्रास होत असे, पण त्यांनी हे सगळे सहन केले, कारण त्यांचे मन खंबीर होते. त्यांनी तेथे अनेक पुस्तके वाचली. तुरुंगात राहून ते जर्मन भाषा शिकले. तिथेच त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. शिवाय पूर्वी त्यांनी ओरायन व आर्यांचे वसतिस्थान असे दोन ग्रंथ लिहिले होते. ते ग्रंथ मोठमोठ्या विद्वानांनाही आवडले. टिळक मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांच्या पत्नी सत्यभामाबाई पुणे येथे स्वर्गवासी झाल्या. त्यामुळे टिळकांना फार दुःख झाले. पण त्यांनी आपले देशसेवेचे काम बंद पडू दिले नाही. सरकारला वाटले की सहा वर्षांनी टिळक सुटून आल्यावर लोक त्यांना विसरून जातील, पण तसे झाले नाही. स्वातंत्र्यासाठी चाललेली चळवळ अधिकच जोराने सुरू झाली. धडा सातवा, मंडालेच्या तुरुंगातून सुटका. मंडालेहून टिळक सुटताच भारतातील लोकांना खूप आनंद झाला. शिक्षा संपवून टिळक परत आल्यावर त्यांनी पुन्हा आपल्या कामाला सुरुवात केली. त्यांनी पुन्हा एकदा देशभर दौरा केला. इंग्रज सरकार मुद्दामच हिंदू मुसलमानात तेढ निर्माण करीत होते. त्यांचा डाव ओळखून टिळकांनी हिंदू मुसलमानांच्या एकजुटीचे प्रयत्न केले. इंग्लंडमध्ये जाऊन तेथील लोकांना त्यांनी स्वराज्यासंबंधीचे आपले म्हणणे पटवून दिले. या दरम्यान त्यांची व महात्मा गांधीजींची अनेक वेळा चर्चा झाली. महात्मा गांधींना लोकमान्यांसंबंधी कमालीचा आदर वाटे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून आपल्या जीवाची पर्वा न करता सतत धडपडणाऱ्या लोकमान्यांची प्रकृती या धावपळीमुळे बिघडली. त्यांचा मधुमेहाचा विकार बळावला आणि शेवटी त्यातच एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी ते देवाघरी निघून गेले. सारा भारत दुःखात चूर झाला. लोकमान्य गेले, पण त्यांनी लोकांच्या मनात पेटवलेली स्वराज्याची ज्योत तशीच तेवत राहिली. त्यामुळेच आपला भारत स्वतंत्र झाला. आता त्या स्वातंत्र्याचे रक्षण करणे हे आपले काम आहे. अशी आहे लोकमान्यांची कहाणी. धन्यवाद.